बातमी रायगडमध्ये. रायगड झेडपीत हाय व्होल्टेज लढत होण्याची शक्यता आहे, कारण दक्षिण रायगडमध्ये झेडपीत एक प्रमुख लढती होऊ शकतात. विकास गोगावले विरुद्ध सोमनाथ ओझर्डेंमध्ये लढत शक्य आहे. करंजवाडी किंवा नडगावमधनं ते लढण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. त्यामुळे आता विकास गोगावले विरुद्ध सोमनाथ ओझर्डे अशी लढत दिसू शकते. प्रसाद पाटील आपले प्रतिनिधी रायगडहून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रसाद, कशा पद्धतीची स्थिती आहे, कशी समीकरणं दिसून येत आहेत तुमच्याकडे?
सौरभ सर, रायगड जिल्ह्याचं जे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदाचं जे आरक्षण आहे ते आरक्षित असलेलं आहे, ते ओपन झालेलं आहे. त्याच्यामुळे यावेळेला अनेकांनी या शर्यतीमध्ये आता भाग घेतलेला आहे अध्यक्षपदाच्या. मात्र यावेळेला जे महाडचे आमदार आहेत मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले हे देखील निवडणूक लढवणार हे जवळपास आता डिक्लेअर झालेलं आहे की हे सुद्धा या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्याच्यामुळे त्यांचं जे संघटनात्मक काम आहे हे मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे युवकांची चांगली फळी त्यांनी निर्माण केलेली आहे महाड पोलादपूरमध्ये. त्याचबरोबर जे महाडचं आरक्षण निघालेलं आहे त्यामध्ये करंजाडी गण असेल किंवा नडगाव तर्फे बिरवाडी ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये सर्वसाधारण हे आरक्षण निघाल्यामुळे या दोन्ही मतदारसंघामधून विकास गोगावले जे आहेत ते निवडणुकीला सामोरे जाऊ शकतात. सौरभ सर.
निश्चितच प्रसाद, यावर लक्ष ठेवून असा त्या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.